महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. मयत प्रेमीच्या मृतदेहासोबत प्रेमिकेने केले लग्न. प्रेमप्रकरणातून झालेल्या वादातून युवकाचा खून. नांदेड शहरात सैराट बापलेकांनी मिळून मुलीच्या प्रेमीचा केला गेम. प्रेमीचा मृत्यू झाल्यानंतर प्रेयसीची आर्तहाक. मृतदेहाला हळद कुंकू लावत प्रेयसीने मृतदेहासोबत केले लग्न. ऑनर किलिंग प्रेमप्रकरणातून खून, आरोपी अटक.
मी लग्न करेल सक्षमसोबत. नसलं तर काय झालं, आमचं प्रेम तर आहे ना. माझ्या घरचे जिंकूनही हारले आणि त्यांना हारूनही जिंकला आणि मी त्याच्यासोबत लग्न करेल आता आणि त्याच्यासोबतच राहील हमेशा आणि माझ्या मनाने राहील मी. मला माझ्यावर कोणाची जोर जबरदस्ती नाही.
नांदेड शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. प्रेमप्रकरणातून एका 25 वर्षीय तरुणीच्या मुलीच्या बापाने आणि भावाने निर्घृणपणे हत्या केल्याची धक्कादायक घटना गुरुवारी सायंकाळी नांदेड शहरात घडली आहे. सक्षम ताटे याची हत्या प्रेयसीचे वडील आणि भावाने मिळून गुरुवारी सायंकाळी केली होती. शुक्रवारी सक्षमवर अंत्यसंस्कार करण्यात आले. यापूर्वी प्रेयसीने सक्षमसोबतच लग्न करणार असा धाडसी निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे प्रेयसीने सक्षमच्या मृतदेहाला हळद आणि कुंकू लावून लग्न केलं. प्रेमसंबंधाला विरोध असल्याने माझ्या वडिलांनी भावाने मारले, पण ते हरले आणि माझा प्रियकर मरून पण जिंकला असं म्हणत प्रेयसीने टाहो फोडलाय.
तुझ्या वडिलांनी, भावांनी सक्षमला मारले, प्रेम कमी होणार आहे का?
नाही, मी लग्न करेल सक्षमसोबत.
आता सक्षम तर नाही आहे या जगामध्ये, मग कसं काय?
त्यांना नसलं तर काय झालं, आमचं प्रेम तर आहे ना. चला, माझ्या घरचे जिंकूनही हारले आणि त्यांना हारूनही जिंकला आणि मी त्याच्यासोबत लग्न करेल आता आणि त्याच्यासोबतच राहील हमेशा आणि माझ्या मनाने राहील मी. मला माझ्यावर कोणाची जोर जबरदस्ती नाही, काहीच नाही.
आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी मुलीने केली आहे. इतवारा पोलिसांनी दोघांना, बापाला आणि मुलांना अटक केली असून भरवस्तीत घडलेल्या या हत्याकांडाच्या घटनेनं खळबळ उडाली आहे. मयत सक्षम ताटे याचं अल्पवयीन मित्र असलेल्या आरोपीच्या बहिणीसोबत प्रेमप्रकरण सुरू होतं. ही बाब समजल्यानंतर मुलीचे वडील गजानन मामिलवार आणि भावाने त्याची समजूत काढली. माझ्या मुलीला पुन्हा बोलल्यास जिवे मारण्याची धमकी दिली होती, असा आरोप मयताच्या नातेवाईकांनी केलाय. पण त्यानंतरही प्रेमप्रकरण सुरूच असल्याने गुरुवारी सक्षम ताटे याला आरोपींनी जुनागंज भागातील पैलवान टी हाऊस परिसरातील गुरुवारी सायंकाळी 5:20 वाजण्याच्या सुमारास बोलावले. यावेळी त्यांच्यात वाद झाला. वाद विकोपाला गेल्यानं संशयित आरोपी गजानन मामिलवाड, साहिल गजानन मामिलवाड व अन्य तिघांनी सक्षम ताटे याला मारहाण केली. तिथून पळ काढल्यानंतर त्याच्या दिशेने गोळीबार केला, मात्र गोळी कोणालाही लागली नाही. त्यानंतर त्याच्या डोक्यात फरशी घालून त्याची हत्या केली. या प्रकरणातील आरोपी गजानन मामिलवाड हा मकाकोच्या कारवाईमधून सुटून बाहेर आला होता. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्यासह इतवारा पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि डीबीच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान मयत याच्यावर अनेक गुन्हे दाखल होते. तो पिस्तूल बाळगत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी कोबिंग ऑपरेशन दरम्यान 4 वेळा त्याच्या घराची झडती घेतली होती, मात्र पोलिसांना पिस्तूल काही आढळून आले नाही. दरम्यान रात्री उशिरा मयताच्या आईच्या तक्रारीवरून इतवारा पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात हत्येचा आणि अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
3 वर्षापासून सक्षम ताटेचं आणि माझं प्रेमसंबंध होते. माझ्या घरच्यांना ते मंजूर नव्हते, त्यासाठी त्यांनी त्याचा असा घात केला.
कुणी कुणी काल कुणी कुणी त्याच्यावर म्हणजे वार?
माझे वडील गजानन मामेडवार आणि माझे 2 भाऊ हिमेश मामेडवार आणि साहिल मामेडवार.
कशाला गेला होता हा बाहेर, कशासाठी गेला होता आणि त्याला कसं म्हणजे प्लॅनिंग करून गेलं?
हे सक्षमवर MPD पडली होती, तर त्यानं सुटून आल्यापासून माझ्या घरचे त्याचा गेम लावण्यावरच होते. म्हणजे मला धमकी देत होते की त्याला मारून टाकणार आणि त्याला गोड बोलून त्याला भेटून नशा वगैरे करू घालून मारलं त्याला. त्यानं त्याच्यावर 3 गोळ्या झाडल्या तरीही त्याला काही झाले नाही. तेव्हा त्याच्या डोक्यात फरशी वगैरे टाकून मारलं त्याला.
हा विरोध नेमका कशामुळे?
आमचं प्रेम होतं आणि माझ्या पप्पांना मंजूर नव्हतं.
कशामुळे?
कास्टमुळे. तू दुसरं कोणाही सोबत बोल, मी करून देतो तुझं लग्न, असं बोलले होते ते मला. आणि त्यांच्या अगोदरही काही दुश्मनी होती वाटते, पण अगोदर ते चांगले मित्र होते.
तुझा भाऊ आणि
माझे दोन्ही भाऊ आणि सक्षम.
सक्षम आणि हे चांगले मित्र होते. नंतर
आमच्या प्रेमसंबंधामुळे त्याला मारण्यात आले.
अच्छा. तुझी काय आता तुला काय म्हणजे काय तुझी भावना काय आता नेमकी?
माझी भावना काहीच नाही, बस आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
मग आता आरोपींना शिक्षा होईल.
हां, आरोपींना शिक्षा व्हायलाच पाहिजे.
पुन्हा ती BNSचे कलम 103, 61 2, 189, 190, 191 2, 193 3 म्हणजे कट रचणे वगैरे.
काय प्रकरण काय होतं, काय वाद त्यांचा?
प्रकरणाचा आता आज काल गुन्हा दाखल झाला, आज तपास सुरू झाला आहे. तपासात पूर्ण माहिती आल्यावर आम्ही देऊ.
मुलीचं म्हणणं आहे सर की प्रेम प्रकरणातून ही हत्या करण्यात आलेली आहे.
हो, असू शकतं, पण आता आमच्या तपासातून पूर्ण PCRमध्ये वगैरे तपास पूर्ण होईल त्यावेळेस सांगता येईल.
अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला. अट्रॉसिटी अंतर्गत.
ॲट्रॉसिटी आहे, 325 आर्म ॲक्ट आहे, सगळं लागलेलं आहे.
आरोपी सर, आरोपीचं नाव काय आणि किती जणांना अटक करण्यात आली?
आरोपी एकंदर 6 आरोपी आहेत. त्यात जयश्री मदनसिंह ठाकूर, गजानन बालाजीराव मामेडवार, साहिल उर्फ सन्नी पिता मदनसिंह ठाकूर, सोमेश सुभाष लखे आणि वेदांत अशोक कुंदेकर असे एकंदरीत 6 आरोपी आहेत. अटक आहेत. 3 दिवस पोलीस कोठडी.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट किरण सदावर्ते, नांदेड.